तुम्ही सांभाळिले संते भय निरसली खंते. कृतकृत्य झालो इच्छा केली ते पावलो. तुम्ही सांभाळिले संते भय निरसली खंते. तुका म्हणे काळ तुका म्हणे काळ आता करू न शके बळ. तुम्ही सांभाळिले संते भय निरसली खंते. नमो ज्ञानेश्वरा नमो
ज्ञानेश्वरा
नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा
नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा
नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा.
निवृत्ती
निवृत्ती उदारा सोपान देवा, निवृत्ती उदारा सोपान देवा.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावन,
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी,
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावन,
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी.
आद्यत्रय जननी देवाची,
आदत्रय जननी देवाची,
नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा. निवृत्ती उदारा सोपान देवा. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी. आद्यत्रय जननी देवांची. श्री गुरुचरण सरोज रज निज मन मुकुर सुधारी. बरनमु रघुबर बिमल जसु जोदायकु फलचारी. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार. बल बुद्धि विद्या देवु मोहि हरऊ कलेस विकार. महिम्न पारंते परम विदिशो यद्य सदृशि. स्तुतिर ब्रह्मादीनामपि तदवसन्नास्त्वयि गिरः. अथावाच्य सर्वस्व सुमती परिणामावधि गृणन् ममापेश स्तोत्रे हरणिरपवाद परिकरहा. मस्तक माझा पायावरी या वारकरी संतांच्या. विठाला विठाला.
विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल.
जन्मालो त्याचे आजी फळ झाले साचे. तुम्ही सांभाळिले संते भय निरसली खंते. अच्छा, पवित्र कीर्तन सेवेसाठी आपण एकत्रित आहोत. लक्ष देऊन ऐका. कीर्तन सेवेसाठी निवडलेला अभंग वारकरी संप्रदायाच्या कलश स्थानी विराजमान असणारे जगद्गुरु श्री तुकाराम महाराज आणि तुकाराम महाराजांच्या अभंग गाथेमधला अतिशय महत्वाचा चार चरणाचा चार कडव्याचा बहुतेकांच्या पाठातला आपण जे कीर्तन ऐकलेली ऐकायला बसलेली मंडळी आहात, सांगणार आहे, गाणार आहे, वाजवणार आहे, या प्रत्येकाला जो जन्म मिळाला तो जन्म कशानं सार्थकी लावता येतो याचं उत्तर देणारा अभंग आहे. आपण सगळेजण मृत्यू लोकांमध्ये जन्माला आलो तर आपला जन्म सार्थकी लागला पाहिजे याच्यासाठी आहे. जन्म सोन्याचा झाला पाहिजे म्हणून आलेलो. जन्म कुणाचा सार्थकी झालाय, कसा लागलाय, कुणी लावलाय याचे उत्तर अभंगात मी तुम्हाला देणार आहे. पैकी अल्पसा परिहार आहे आपल्या या पवित्र अशा घोटका नगरीमध्ये, या माळरानावर पठारावर संतश्रेष्ठ बाळूमामांच्या पालखीचं आगमन आणि बाळूमामांचा आशीर्वाद या गावाला आहे. आणि बाळूमामाच्या नावानं चांगभलं म्हणत म्हणत त्यांच्या सेवेमध्ये रुजू असणारे आमचे अंबादास महाराज यांनी आपल्या गावाला बाळूमामाचं मंदिर बांधलंय, रामाचंही मंदिर होतंय. आपल्या जीवनातला अनमोल वेळ, अनमोल सगळं त्यांनी त्या सेवेसाठी प्रदान केलेलं आहे. एवढा सप्ताह करणं सोपं नाही महाराज. आजपासून माझ्या गेवराईला आमदाराचा सप्ताह सुरू झालाय, त्याला सुद्धा एवढा मंडप नाही, याच्यापेक्षा अर्धाच. आमदाराचा सप्ताह आहे पण याच्यापेक्षा अर्धा मंडप. एवढा मंडप, एवढे गोड कलाकार, थोडा विको कमी राहू, एवढे गोड कलाकार, एवढे गोड कीर्तनकार, एवढा खर्च उचलणं सोपं नाही. सिंहाचा वाटा ज्याला आपण म्हणतो ना, तो या महाराजांनी उचललेला आहे. त्यांच्यावरती कृपा आहे महाराज. हे कुणाच्याही होत नसतं, हे कुणाचंही काम नाही महाराज. सिंहाच्या नाकातला केस काढणे इतकं सप्ताह करणं अवघड झालं. गावोगावचे सप्ते करणं आणि एकट्या माणसानं सप्ताह करायचा, एकट्या माणसानं एवढा खर्च उचलायचा, याला दैवी शक्ती लागते, याला संतांचा आशीर्वाद लागतो आणि बाळूमामाची कृपा लागते बरं का. आणि ती कृपा अंबादास महाराजांच्या वरती झालेली, म्हणूनच ते घडतंय. खूप आनंद वाटला. मी इतका दमलो होतो. संगमनेर म्हणजे आमच्या विशाल महाराजांचं गाव. विशाल महाराज तिकांडे म्हणजे जयश्री ताईचे मिस्टर आहेत ते बरं का. पहिल्या दिवशी ज्यांचं कीर्तन झालं, इथून त्यांचं गाव जवळजवळ पाचशे साडेपाचशे नाही जास्त असेल, साडेचारशे सा सव्वा सहाशे भरलंय माझ्या मॅपला समजा. तर एक त्यांच्या तिथून रणखांब नावाच्या गावाला सकाळी कीर्तन केलं मी दहा ते बारा, आणि तिथून एक वाजता बसलो तर आठलाच उतरलो, एक मिनिटही कुठं थांबलो नाही तेव्हा आलो. दुसऱ्या गाडीनं शक्य पण नाही, उगा इनोवा आहे म्हणून जमते, म्हणजे पळत पळत एकशे वीस एकशे चाळीसने आणली म्हणून इथपर्यंत पोहोचलो. फार दूर आहे पण दमल्या इथं आल्यावर येतानीच एक पठार लागला आणि ते बाळू मामाला पाहिलं की चैतन्यच आलं. महाराज कुठून चैतन्य निर्माण झालं? दुखणारे पाय निघून गेले, दुखणारं मन निघून गेलं, आजारी पडल्यासारखं वाटत होतं पण असं वाटतंय आत्ताच आलो की काय, असं फ्रेश झालो बुवा. पाहिलं कीच त्या मंदिरात अंबादास महाराजांना बाळू मामांची मूर्ती पाहिली की मन भरून आलं. आल्यापासून ही सगळी मंडळी स्वागत करतायत. मोठा सप्ताह आपल्या गावाला परिसरामध्ये अशा डोंगर दऱ्यात अशा अरण्यामध्ये जंगल में मंगल आपण ज्याला म्हणतो ना, जंगलात मंगल कसं होईल तर लोकांना दाखवलं पाहिजे. तर हे जर हरिनामा कीर्तनाचं हे चॅनल इथं आहे ना, याच्या वतीनं सगळ्या देशात हा कार्यक्रम जाईल, तेव्हा लोकांना कळेल की बाळूमामाची क्रांती काय आहे. तर बाळूमामानं अंबादास महाराजावरती कृपा केली आणि त्यांच्या हातून एवढं काम या लोहा परिसरातल्या घोटका गावाला बाळूमामांच्या आशीर्वादातून घडतोय. असा एक साक्षात्कारी संत ज्याला दैवी शक्ती आपण म्हणतो, अशी एक दैवी त्यांच्या संपत्ती उतरलेली आहे आणि त्या संबंधातून अंबादास महाराज बाळूमामांची सेवा करत आहेत आणि आपल्यासाठी खूप खूप मोठी पर्वणी त्यांनी या ठिकाणी आणलेली. गंगा आली आम्हावरी, संतांची वचनं संतांची वाक्य कानावरती पडावी आणि त्या संबंधातून हा मोठा श्रीमद भागवत कथा ज्ञान यज्ञ अखंड हरिनाम सप्ताह सोहळा या ठिकाणी चालू आहे. या सप्ताहातील आजची चौथ्या दिवसाची सेवा. आमचा सिद्धेश्वर बसलेला आहे खाली, त्यांना खूप कीर्तन आवडतं माझं. दररोज एक कीर्तन ऐकल्याशिवाय तो झोपत नाही. तरणे बाणपोरं माझ्यावर प्रेम करतात आणि त्या सिद्धेश्वरनी मा बाबांना आग्रह केला की एकदा अक्रूर महाराजाला आणलंच पाहिजे. आणि त्या दृष्टीनं बाबांनीही मग पाहिलं असेल कीर्तन किंवा त्यांच्या हृदयामध्ये आम्हाला जागा मिळाली, आमचं भाग्य आहे. त्या दृष्टीनं दोघांनी संपर्क केला महाराजांनी आणि त्या संबंधातून आज आपल्या या पवित्र घोटका गावी बाळूमामांच्या पालखीसमोर हे कीर्तन करण्याचा सुयोग आहे. अतिशय सुंदरसं वातावरण कार्यक्रमासाठी उपलब्ध आहे. महाराष्ट्राच्या या मराठवाड्या प्रांतामधली आमची पप्पू महाराजासारखी मंडळी गायला आहेत. पप्पू महाराज पोले, खूप गोड आवाज आहे, हृदयाला लागणार आहे. कुठेही चालतो, उंच चालतो, मध्यात चालतो, खर्जात चालतो, सगळे स्वर लागतात, अगदी गोड आहे. पप्पू महाराजांना माझं वंदन. मृदंगाचार्य आमचे प्रमोद महाराज आहेत शेजारी, त्यांना माझं वंदन. या कार्यक्रमाचं संपूर्ण नियोजन, हे जे कीर्तनकार आहेत यांना आल्यानंतर कसं ठेवलं पाहिजे, काय जेवण दिलं पाहिजे, माईकवर कसं बोललं पाहिजे, असं काम करणारे आमचे जयश्री ताई टिकांडेचे मालक किंबहुना त्यांना पाठीराखा असणारे आमचे बंधू विशाल महाराज तिकांडे, तुम्हालाही माझं वंदन. आपण परिसरातील गावातील संस्थेतील छोटी मोठी बालगोपाळ मागं उभा असणारे तुम्हाला माझं वंदन. दोनही गायक या बाजूचे आमचे अंकुश महाराज फार तयार आहे महाराज, नाकातून सनई वाजवावी तर फक्त अंकुश महाराजांनी वाजवावी. आता मोठं नाव आहे त्यांचं, आपण नंतर वाजून घेणार आहे त्यांच्याकडून. माझ्या आवडीचे आहे, फार गोड स्वर लागतात, आवाज गोड आहे, विनम्र स्वभाव आहे, अत्यंत शांत आहे, हो फार गोड. आम्ही अंकुश महाराजांना माझं वंदन. दुसरे आमचे पांडुरंग महाराज समगे, ज्यांची धन्य इंद्रायणी पिंपळाचा पार अशी कॅसेट आमच्या पांडुरंग महाराजांची आम्ही आळंदीत असताना गाजली होती. प्रसिद्ध गायक आहेत ते पण, अगदी हे पण ध्यानात ठेवावं लागतं महाराज. म्हणजे आमचे पांडुरंग महाराज समगे परभणी भागातून आहेत, त्यांनाही माझं वंदन. दोनही मृदंगाचार्य, त्याच्यामध्ये महाराष्ट्राचे एक नावलौकिक मिळवलेले मृदंगाचार्य व सोलो पखावज वादन अत्यंत गोड, परळी भागाचं वैभव, नवे नवे महाराष्ट्राची आणबान शान भरत महाराज सोडगीर. जोरात टाळी वाजवा.
हा सामान्य व्यक्ती नाही भरत महाराज म्हणजे, बरं का. हे जसा रामाचा भाऊ भरत बरं का, तसाच हा भरत आहे महाराज. इतके प्रसिद्ध आहेत, त्यांच्याकडं हजारांनी विद्यार्थी तयार झाले. पखवाजातला ताल ज्याला म्हणतो आपण, तुकड्याचे जे बोल असतात ना, महाराष्ट्रात फक्त भरत महाराज सोडगीर यांनीच वाजवावे महाराज. तयार वादक आहे. माझे खूप कीर्तन महाराजांनी वाजवलेले आहेत. लग्गीचा बाजी स्पष्टता आहे. एखाद्याला टाळ वाजून द्यायचं नाही म्हटलं तर ते वाजून देणार नाही, एवढे तयार आहे. पण तसा स्वभाव नाही, नाही तर काही वाजूनच देत नाही, तसं नाही त्यांचं आहे तेवढी ताकद, पण जे लागतं तेच देणार. असे प्रसिद्ध मृदंगाचार्य भरत महाराज सोडगीर महाराज फार तयार आहेत. आमचे मित्र आहेत, त्यांनाही माझं वंदन. त्यांचे बंधू आहेत, दोघेही बंधू खूप प्रेम करतात माझ्यावर, महाराजांपेक्षाही त्यांच्या बंधूचं माझ्या कीर्तनावर प्रेम आहे. बंधूंनाही माझं वंदन. दोघेही उपस्थित झाले. तिकडचे वाजवणारे महाराज, काय नाव आहे तुमचं महाराज? हा, तुमचा शिष्य माधव महाराज. लक्षात आलं माझ्या तुमच्या हाताहून. माधव महाराज हाके तयार आहेत, हो, गुरुजींचे शिष्य आहेत, जवळच आहे संस्था आणि त्यांची संस्था आहे. गोड स्वभाव आहे, असणं गोड आहे. माधव महाराजांनाही माझं वंदन. आपण बसलेली सगळी भाविक मंडळी, माता माऊल्या, आमची शूटिंग करणारी गजर हरिनामाचा फार जिवलग मित्र आहेत, फार चांगली शूटिंग करतात. त्यांच्या युट्यूबला माझी भरपूर कीर्तनं असतात आणि चांगला व्यक्तिमत्व आहे. आपल्याला हा कार्यक्रम पुन्हा वर्षभर पाहायला मिळेल. हो, त्यांनाही धन्यवाद. शिष्टीम अतिशय चांगली आहे, जेवढं लागतं तेवढं दिलं. प्रसिद्ध आहे निरंजन भाईच्या कथेला राहते लोह्यातली, फार नाव आहे त्यांचं, गोड लावलं, त्यांनाही माझं वंदन. आधी करून बसलेल्यापैकी अंबादास बाबांना माझं वंदन. महाराजांना बाळू मामांची कृपा आपल्यावरती सदैव आहे. आपल्या परिसरानं हा सप्ताह पाहायला घेतलाय, किंबहुना अंबादास महाराजांकडे आपण येताय, बाळू मामांचं रूप म्हणून येताय, त्यांना वंदन करतो व आमच्या विशाल महाराजांना धन्यवाद देतो. इथपर्यंत येऊस तर खूप प्रयत्न केले त्यांनी, एवढं कोणी प्रयत्न करत नाही महाराज. कशाला काय, प्रमोद महाराजांनी खूप प्रेम केले. हे सगळे माझ्यावर प्रेम करणारी मंडळी आहेत. त्या संबंध आपण इथपर्यंत आलो. आमच्या बरोबर आलेले गणेश महाराज, सगळ्यांचं नाव घेतलं असं समजतो. अभंगाला कीर्तनाला सुरुवात करतो. तुम्ही जे बसलेले आहेत त्यांना एकच विनंती आहे, हाताने टाळी काही वाजू नका, बरं आहे ना? वा वा. हो, मुखानं विठ्ठल विठ्ठल पण म्हणू नका. फक्त एक काम करा, तुमच्या कानापर्यंत माझा आवाज येतोय, सर्वांगाचे कान करून ऐका. विठाला विठाला. अगोदरच सांगितलं मी तुम्हाला कीर्तनाच्या प्रारंभाला, जन्म कोणाचा सार्थकी लागलाय याचं चिंतन या अभंगात आहे. तुम्हाला मला एक जन्म आहे, साधू संताचा एक जन्म आहे आणि देवाचा एक जन्म. आता आपण बाळूमामांची ही पालखी आणलेली आहे. बाळूमामा तिथं आदमापूरला कोल्हापूरच्या त्या पलीकडून त्यांची समाधी आहे, त्यांचं ते गाव आहे, तिथं त्यांनी ते मेंढरं सांभाळलेली आहे. सगळ्या लोकांना आज भक्ती मार्गाला लावलंय, गोरगरिबांना श्रीमंत बनवण्याचं काम बाळूमामांच्या चिंतनानं, बाळूमामांच्या नावानं केलेलं आहे. अशा बाळूमामाची भक्ती तुम्ही जर करताय तर साधूचा पण जन्म आहे तुमचा माझा पण जन्म आहे आणि देवाचा पण जन्म. तर देवाचा जन्म सोन्याचा झालाय का? मग साधूचा जन्म सोन्याचा झालाय का की तुमचा माझा झालाय? कुणाच्या तरी जन्माची सार्थकता अभंगात आहे. तर त्याची उत्तर आहे, देवाला जन्म नसतो. अयोनी संभव नोहे काही श्रमी, नामयाचा स्वामी प्रगटला. भगवान जन्माला येत नाही, भगवान प्रगट होत असतो. निरंजन भाईची कथा चालू आहे, चौथा दिवस आहे. एखाद्या वेळेला भगवान कृष्णाचा जन्म झाला असेल किंवा उदा असेल. भगवान कृष्णाचा जो जन्म सोहळा आहे तो जन्म सोहळा आपल्यासारखा नाही, हॅपी बर्थडे नाही त्याचा. मग भगवान कृष्णाचा तो प्रागटीकरण आहे, तो प्रगट झालाय. तो असा जन्माला नाही आला, प्रगट झाला. राम नवमीला प्रगट झाला राम, कृष्णाष्टमीला कृष्ण प्रगट झाले, वामन जयंतीला वामन रूपानं, मत्स्य कूर्म वराह जेवढे अवतार आहेत देवाचे ते सगळे प्रगट झालेले अवतार. म्हणजे काय, भगवान प्रगट होतो. चला, त्याचा जन्म नाही. आता दोन जन्म राहिले पप्पू महाराज, एक तुमचा माझा जन्म आणि एक साधूचा जन्म. एक बाळूमामा, ज्ञानोबाराय आहे, तुकोबाराय आहे, या संतांचा एक जन्म आणि तुमचा माझा एक जन्म. याच्यात गंमत आहे, संतांचा जन्म सोन्याचा झालाय, सार्थकी लागलाय, आणि तुमचा माझा जन्म सार्थकी लागण्यासाठी मिळालाय. बघा फरक काय, एक जन्म सोन्याचा झालाय तो म्हणजे साधूचा, तो म्हणजे शुरांचा, तो म्हणजे वीरांचा, आणि एक जन्म तुमचा माझा मिळालाय तो सार्थकी लागण्यासाठी मिळाला. हा जन्म परत परत मिळत नाही, वारंवार मिळत नाही, प्रयत्न करून मिळत नाही, पैसे देऊन तर अजिबात मिळत नाही. पावला हा देह काकटाळी न्याय, न घडे उपाय घडवाले. पावला हा देह काकटाळी न्याय, न घडे उपाय घडवाले. न घडणारा उपाय घडलाय आणि नरजन्म तुम्हाला मला प्राप्त झाला.